Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते समर स्पेशल Mohabbat ka sharbat. तर आज आपण गॅसचा वापर न करता ही रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक मोठं असं कलिंगड. तर हे कलिंगड आता आपण कट करून घेऊया. तर कट करून झालेलं आहे. तर बघूया किती मस्त आतून लाल भडक असं निघालेलं आहे. तर पूर्णपणे आपण वरची साल काढून घेऊया. तर कलिंगड हे मस्त पिकलेलं आहे, एकदम लाल बुंद आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला हवं आहे. तर इथे मी सर्व फोडी करून घेतलेले आहेत. तर एका बाउलमध्ये मी आता थंडगार असं दूध घातलेलं आहे 2 कप. आणि इथे मी कलिंगडचे क्यूब्स केलेले आहेत छोटे छोटे, ते घातलेले आहेत 1 वाटी. आणि नंतर इथे मी मॅप्रो रोज सिरप घालत आहे. तर रोज सिरप घातल्यामुळे अतिशय टेस्टी लागणार आहे आपला मोहब्बतचा सरबत. नंतर इथे मी भिजवलेले सब्जा बीज घातलेले आहेत 2 चमचे. नंतर इथे मी काही आईस क्यूब घालत आहे. तर इथे आज आपल्याला गॅसचा वापर करायचा नाही, एकदम झटपट ही रेसिपी आहे, 2 मिनिटामध्ये तयार होते. तर हे मिक्स करून झालेलं आहे. तर कलर पण चेंज झालेला आहे, कारण की आपण यामध्ये रोज सिरप घातलेला आहे. तर हे मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते. तर फ्रीजमध्ये ठेवून झालेलं आहे, 1-2 तासासाठी मी ठेवलेलं होतं. आता आपण ग्लासमध्ये हे सर्व करूया. तर त्याआधी मी ग्लासला रोज सिरपने गार्निशिंग करून घेते. दोन्हीही ग्लासला आतून रोज सिरप लावून घेतलेला आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि सरबत पिण्यासाठी पण खूप छान टेस्टी लागेल. तर आता आपण यामध्ये कलिंगडचा सरबत घालून घेऊया. तर कलिंगडच्या क्यूब्स घातलेले आहेत आणि रोज सिरप घातलेला आहे दुधामध्ये आणि त्यामध्ये आईस क्यूब घातलेला आहे, सब्जा बी घातलेला आहे. अतिशय टेस्टी आणि थंडगार असा हा आपला Mohabbat ka sharbat तयार झालेला आहे, अगदी झटपट. तर इथे आज मी गॅसचा वापर केलेला नाही, बिना गॅसचा वापर करता आपण आज Mohabbat ka sharbat बनवलेला आहे. खूप छान रेसिपी झालेली आहे, एकदम टेस्टी. तर समर स्पेशल थंडगार अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.